बातमी आहे बुलढाण्यातून. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यामध्ये हिवराश्रम येथे विवेकानंद जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त महापंक्तीचं आयोजन केलं गेलं. या पंक्तीमध्ये एकाच वेळेस तब्बल दोन लाख भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. शंभर ट्रॅक्टर, हजारो स्वयंसेवकांच्या मदतीनं ही महापंगत पार पडली. विवेकानंदांच्या जयंती उत्सवानिमित्त समतेचा संदेश देण्यासाठी कुठलाच भेदाभेद न करता हा सोहळा संपन्न झालाय.
ते रेकॉर्डचा विषय आहे. खरं तर या संस्थानाने जर तसा काही प्रयत्न केला तर निश्चितपणानं हे गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये या महापंक्तीचं रूपांतर झालेलं आहे, फक्त आणि रेकॉर्डमध्ये ते आलेलं नाही. आणि वेगळी निश्चितच अभूतपूर्व आगळी वेगळी ही जी घटना आहे असं मला म्हणावं लागेल.
बुलढाणा जिल्ह्यातील मेहकरमध्ये हिवराश्रम येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विवेकानंद जन्मोत्सवानिमित्त महापंगतीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि हे चित्र जे आहे आपण या ठिकाणी पाहू शकतो, एकाच पंक्तीत तब्बल दोन लाख भाविक जे आहे या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. विवेकानंद आश्रमाच्या माध्यमातून आयोजित या महापंक्तीमध्ये आपण पाहू शकतो शंभर ट्रॅक्टर, हजाराच्या वर स्वयंसेवक आणि लाखोच्या संख्येत असलेले हे भाविक या ठिकाणी विवेकानंद जन्म सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. आणि या सोहळ्याची सांगता जी आहे ते या ठिकाणी महाप्रसादाने केली जात आहे. जिथपर्यंत बघा तिथपर्यंत भाविक या पंक्तीमध्ये बसलेले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी चाळीस एकरामध्ये हा संपूर्ण महापंगत सध्या जो आहे ते या ठिकाणी संपन्न होते आणि शिस्तबद्ध पद्धतीनं या ठिकाणी हा संपूर्ण कार्यक्रम पार पडतो. आणि महापंगत आटोपल्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहीम देखील राबवली जाते. त्यामुळे या संपूर्ण महापंगतीची नोंद Guinness book of world record मध्ये व्हावी अशी देखील मागणी जी आहे येथे येणाऱ्या भाविकांची असल्याचं पाहायला मिळत आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, हिवराश्रम, बुलढाणा.